आपण आता इंदापूरला पोहोचलोय. इंदापूरवरून निघालोय. इंदापूरला मी थांबलो होतो जरा, कारण तहान लागलेली जोरात मला, त्याच्यामुळे मग मला जरा असं थांबावं लागलं. आपण निघालोय आता mangaon इथून काहीतरी 15-20 ते 20 मिनिटं पोहोचेल mangaon. आणि mangaonवरून mahad 15 मिनिटात, अर्धा तासात. नुसती ट्रॅफिक मिळते. konkan जेवण, कोंबडी वडे, मटन वडे, ओ हो हो, बस वडे वडे. अरे बापरे, पूर्ण रस्ता खराब आहे काय? काय चाललंय काय भाई? बापरे, mangaonला फुल ट्रॅफिक आहे भाई. ते बघा समोर दिसते, ते पूर्ण mangaonची ट्रॅफिक आहे. हा बघ, ये लवकर दादा. आणि आपण असंच जाऊया कोपऱ्या कोपऱ्याने. काय करणार आहे mangaon ट्रॅफिकला? ऑप्शन नाही माझ्याकडे भाई, तर मला असंच जावं लागेल. अरे ताते, तात्याने जाम केली. फेकून टाकणार, फेकून टाकणार आणि तिकडे बाहेर काढणार. शॉर्टकट. मस्त एकदम तुफान निघालो ना भाई. mangaon इथे आलो आपण mangaonमध्ये.
A few moments later.
आणि फायनली आपण mangaon क्रॉस केलं. पूर्ण आतमध्ये भिजून गेलोय पसिनाने, घाम आलाय पूर्ण जॅकेटमुळे. ऊन खूप लागतंय, गळ्यासारखा सुकतोय. आता जातो जरा थंड काहीतरी पितो आणि काहीतरी खातो बाबा. आणि आपल्याला इथे थांबायचं आहे.
काहीतरी नाश्ता करूयात, नाहीतर बिस्किट वगैरे खाऊन निघूया पुन्हा. हा बाबा,
20 minutes later.
आता आपण निघालोय. mangaon क्रॉस करून थांबलेलो, थोडा चहा प्यायलो आणि थंड पण प्यायलो. आणि आता फायनल आपण mahadला निघालोय. इकडे सिंगल लेन चालू आहे, एक लेनचं काम चालू आहे. आता इकडे बघूया, इकडे पण सध्या मला असं वाटतंय लांबून की एकच लेन चालू आहे, पण काय सांगू शकत नाही पुढे. हा, तिथे पुढे 2 लेन चालू आहेत, मग ठीक आहे. काम जोरदार चालू आहे फरशीचं, फरशी बांधतायत वाटतं इकडे. बांधा बांधा लवकरात लवकर. आता इथून किती टाइम लागतोय? 10 वाजून 50 मिनिटं झाले असेल आपण निघालो असो. आणि इकडे डायव्हर्जन आहे, सारखे डायव्हर्जन आहेत भाई. mumbaigoa highway सारखे डायव्हर्जन. आणि गावाला जायची खुशीच वेगळी झाली. वरून ऊन खूप लागतंय. नशिबाने जॅकेट घेऊन आला आज, नाहीतर उन्हामध्ये एकदम भन्नाट हे झालं असतं, गरम झालं असतं. लोक कशी विदाऊट हेल्मेट चालतात. मी तर बाबा बाहेर निघत असताना हेल्मेट पाहिजे, हेल्मेट बहुत इम्पॉर्टंट आहे भाई. काम होतंय, करा रे बाबा, करा लवकर करा. गावच्या माणसांना, कोकणी माणसांना या रस्त्याची ही घेऊ द्या, मजा घेऊ द्या मजा. गरमी चालू झाली पुन्हा. इकडे एक पेट्रोल पंप आहे, हा नवीन झाला का? नाही, जुना आहे, एकदम जुना आहे पेट्रोल पंप. पण तेव्हा हा रस्ता नव्हता, त्याच्यामुळे ते वेगळं होतं, दिसत होतं वेगळं, आणि आता वेगळं दिसतंय. पाठून स्विफ्टवाला येतोय, हॉर्न देतोय मला. उन्हाळ्याच्या टायमामध्ये हा एक साईड इफेक्ट आहे इकडे, की कोणीतरी असं असं आग लावतो, पूर्ण जंगल जळून जातं. आणि जंगलामध्ये राहणारे बिचारे साप, प्राणी, छोटे मोठे प्राणी जळून मरून जातात त्याच्यामध्ये. तर असं करू नका, मुख्य प्राण्यांना असं त्रास देत जाऊ नका.
आता आपण पोचलो आहेत दासगाव, पणजी 390 किलोमीटर दासगाव. आणि हा mangaon च्या पुढे बसून तो अगदी मला असं वाटतंय हा रस्ता पूर्ण खेडपर्यंत चांगला बनला आहे. खेड साईडचा पुढं चांगला बनला आहे. हा बघा रस्ता कसा सुसाट बनला एकदम, एक नंबर बनलाय रस्ता. आणि ही सावित्री नदी, सावित्री नदी महाडला लागलेली अगदी एकदम बाजूलाच सावित्री नदी, mahad सिटी. तर आता आपण महाडला जाणार आहोत इकडे आतमध्ये डायरेक्ट सिटीमध्ये. फायनली आपण असं महाडमध्ये पोहोचलोय भाई. पूर्ण सगळं सपाट झालाय, पूर्ण कातळ दिसायला लागला डोंगरामध्ये. आता इथून त्या ब्रिज खालून गेला असता तर हा असा पूर्ण ब्रिज घेऊन मग जावं लागला असतं आतमध्ये. हा असा पूर्ण ब्रिज घेऊन, आणि तेवढं काय करायचं ना आपल्याला, आपण डायरेक्ट तो ब्रिज घेऊया. आता इथे येईल ना mahad एक, तिथे जाऊया. भन्नाट बनवला रस्ता एकदम. इथे महाडला जाण्याचा रस्ता आहे, तर आपण इथून लेफ्ट घेऊया. फायनली महाडमध्ये एंट्री करणार आपण. बापरे, महाडमध्ये एंट्री झाली आपली. mahad डायरेक्ट महाडला शॉर्टकट, तिकडून एवढं स्टँड करून जाण्यापेक्षा आपल्याला डायरेक्ट इकडे बाहेर पडायचं आहे. बाप रे mahad mahad, अरे काय रे, घुसल्या घुसल्या खड्डे चालू. आणि इकडे लोक तोंडाकडे बघायला लागलेत, काय लावलंय. आता आपण आहोत mahad सिटी, mahad सिटीमध्ये. आणि अरे बाप रे बाप, आणि हे बाहेर पडलो बाबा एकदाच. महाडच्या डायरेक्ट सिटीच्या बाहेर पडलो आणि फायनली mahad आपण क्रॉस करून आपला mumbaigoa highway सोडून महाडमध्ये घुसलो. महाडमधून आता निघालो माझ्या गावी जायला. आणि फायनली mahad सोडून आपण आपल्या कुडूकला निघालो. आणि इथे पोलीस चौकी आहे. माझ्या गावी निघालो कुडूक खुर्द. आणि मस्त एकदम खुशी वाटते की फायनली मी माझ्या गावी जातो आता. एवढं सकाळ सकाळ निघून एवढा ट्रॅफिकमधून येऊन पोचण्याची एक खुशी ती झाली. अरे बाबा, मध्ये उभा राहिला आहे सावलीमध्ये, पण कधी मागे होईल कधी पुढे होईल आणि आडवे करेल कोणाला करणार नाही. होय होय, इकडे आमच्याकडे रस्ते असेच बाबा. हा सिंगल वे आहे अगदी माझ्या घरी जाईपर्यंत. खतरनाक रस्ता आहे एकदम. बापरे, शाळा सुटले, पोरं चालले आहेत घरी, तसेच आपण पण चाललोय आपल्या घरी. पहिलं तुम्हाला एक सीन दाखवतो, सीन सावित्री नदीचा एक सीन दाखवतो, मस्त एकदम. हा रस्ता कधी होईल काय माहिती बाबा, करा लवकरात लवकर हा पण रस्ता. इकडे रेती काढायचं काम चालू आहे. हे बघा रेती किती काढले, हे बघा पूर्ण रेती रेती काढून ठेवले. बापरे, खतरनाक काम चालू आहे इकडे. तर तुम्ही बघता आता सावित्री नदी, महाडची सावित्री नदीचा सीन.
पूर्णपणे दाखवतो. सावित्री नदी आहे आणि सावित्री नदीमध्ये चाललं आहे रेती काढायचं काम. पूर्णपणे रेती काढतायत. तर वाजले किती, 12 वाजून 7 मिनिटं, म्हणजे आपल्याला घरी जायला बरोबर 40 मिनिटं पाहिजे इथून, कारण 17-18 किलोमीटर आहे आणि असाच रस्ता आहे, सिंगल वे आहे, त्याच्यामुळे टाईम लागतो. पण जाऊ. ऊन आता सोसत नाही, ऊन खूप झालंय. हा पण रस्ता वाटतं रुंदीकरणाच्या ह्याच्यामध्ये चाललाय, रुंदीकरण होत आहे वाटतं. बापरे. आणि गावा साईडला चालणाऱ्या ह्या अशा मिनिडोर्स, त्याला मराठीमध्ये विक्रम या टमटम अशी नाव आहेत. konkan रेल्वेचा ब्रिज आहे तिथे, इकडून अशी पूर्ण konkan रेल्वे होते. हा konkan रेल्वेचा ब्रिज आहे, हा इथून konkan रेल्वे जाते Ratnagiri side. Ratnagiri passenger, Dadar Ratnagiri passenger आहे ना, ती इकडून जाते. आणि आता आपण पोहोचू रावडल. हा सावित्री नदीचा रावडलचा पूल, पूर्ण माती टाकले जेणेकरून हा पूल वाटतं नवीन बनवत आहेत. इकडे माती टाकले कारण हा पूल पाण्यामध्ये पूर्ण डुबून जातो, इकडे पूर्ण पाणी भरून जातं. हे सगळं आवारामध्ये हा सगळीकडे भागात पाणी भरून जातं इकडे, त्याच्यामुळे कदाचित इकडे नवीन ब्रिज बनवत असेल, कारण इथपर्यंत पाणी भरत आहे, इथपर्यंत हा पूर्ण भाग पाण्याखाली असतो. जेव्हा फुल पाऊस पडतो ना इकडे कोकणामध्ये आमच्या साईडला, तर हा पूर्ण भाग पाण्याखाली असतो. आणि आता आपण पोहोचलोय तुडील फाटा. इकडून गेलं तर तुडील, भेलोशी, नरवण, आधे खुटील, इकडे गेलो म्हाप्रल, आणि हा रस्ता तो mahad मार्ग मंडणगड साईडला, मंडणगड साईड. आणि वाडीतला मुलगा भेटलाय, गावातला एक माणूस भेटला होता, तो इकडे कामाला येतो शायद. हा तो इकडे कामाला येतो. आणि आता आपण तुडील, खालचं तुडील आणि वरचं तुडील असे दोन तुडील आहेत इथे. आता इकडे पण मरणाचे स्पीड ब्रेकर आहेत, 15-16 स्पीड ब्रेकर टाकून ठेवलेले आहेत. समोरून गाडी येईल तर कळणार पण नाही. स्पीड ब्रेकर. गाडीला रिमाइंडर आलाय, ऑइल चेंज करा. आता तर ऑइल कुठनं चेंज करायचं भाई, 6 महिन्यापूर्वी तर ऑइल, 6 महिने पण नाही झालेत, 4 महिने झाले असेल मी ऑइल चेंज केलं आहे, तेव्हा फुल्ली सिंथेटिक ऑइल टाकलं आहे आणि बोलतो ऑइल चेंज करा. काय करायचं या मशीनला, काय करायचं आहे गाडीला, किती ऑइल खाणार बाबा.
तुडील तुडील सोडलाय आपण, खालचा तुडील सोडलाय, आता आपण जातो वरच्या तुडील. SBI bank, कोकणामध्ये ग्रामीण भागातील SBI bank. काका जरा तिकडे रस्ता दिसतो की नाही तुम्हाला? निघालो आपण तुडीलमधून बाहेर भाई. रस्ते बघा केवढे छोटे छोटे आहेत भाई, एकदम आडगाव आहे आपलं, आडगाव एकदम कोपऱ्यात गाव आहे आपलं. स्पीड ब्रेकर नरवन खुटील, लेफ्ट घेतला तर राईट घेतला तर भेलोशी, कुडूक, कुडूक मार्गी मंडणगड. रस्ता बघा कसं वाटतंय, छान वाटतंय ना कोकणात आल्यासारखं, असं एकदम मन शांत करणारं जागा बाबा. गाव, गावची हवा. आणि ही माझी शाळा, जिथे माझं 8वी ते 10वी शिक्षण झालं. भेलोशी पंचक्रोशी माध्यमिक विद्यालय भेलोशी, इथे माझं 8वी ते 10वी शिक्षण झालं. आणि हे हॉस्टेल होतं आमचं, इथे आम्ही हॉस्टेलला राहायचो. 3 वर्ष हॉस्टेल राहिलो, एकदम फुल एन्जॉयमेंट केली हॉस्टेल लाईफ. आता इकडे आपला मार्ग कुडूक, माझं गावी जायचा हा रस्ता आहे. रस्ता पूर्ण ओबडधोबड आहे, पण बनतोय, कार्पेट पडेल बहुतेक, बनवलेला आहे थोडा. पहिला तर एकदम खराब होता, त्या मानाने आता भरपूर चांगला आहे, भरपूर म्हणजे भरपूर चांगला आहे. इथून आमचा घाट चालू होतो, भेलोशी कुडूकचा घाट. ऊन लागतंय जोरात एकदम. रस्ता बघताय ना कसं आहे, ओबड धोबड. हे बघा रस्ता आहे की माती आहे तेच कळत नाही बाबा. बापरे, गाडी स्ट्रगल करते चढायला पण इथे या मातीतून.
पावसाळी तर हे पूर्ण असं हिरवं हिरवं असतं. आता उन्हाळ्याचं बघा, हे सगळं आवाज जाळून टाकलं इकडे. वनवा गेला वनवा. कुठे चाललात? कुठे? रामवाडी काय? रामवाडी काय? गावची माणसं अशी गाडी नाही तर आपल्या पायाचीच गाडीच करून निघतात. तर ते चाललेत आमच्याच गावचे रामोडे आहे. तिथपर्यंत चालले तर मी पण त्या साईडून चाललो आहे, तिथून आमचं गाव आहे. तर पूर्ण रस्ता खराब झाला हो काका. काय नाही बाबा, काकांना ऐका नाही वाटतं. काकांचं ठिकाण आलेलं आहे रामवाडी. पूर्ण रस्ता खराब आहे भाई. काका इथेच ना? एक मिनिट एक मिनिट थांबवतो. चला, मी बोधवाडी. हा चला. कुठे तुडला गेलं? हे रस्ता पुन्हा काय करून टाकला रस्ता?
नाही बघा आता तेव्हा होतोय तो.
काय माहिती कधी होतंय की पावसाळ्यात असं पूर्ण चिखल होईल.
तिकडं घाणो रस्ता लय घाणो.
हा,
काय बोलायचं आणि काय आता.
जे होतं त्याच्यापेक्षा खराब करून टाकला.
हो, काय ते तुमच्या वाडीवर बुजुर्ग कोण गेला.
काय बोलताय? आणि ती रामोळी टाक आपली.
ते येईल.
हा,
ते पण सर्व गेलं वर वर.
त्या खड्या काढल्या काय? खड्या काढलेल्या आहेत की साफ केलेलं नाही? दगड आहेत तशाच. बाप रे. चला चला. त्यांना विचारलं की समोर इथे पुढे जाऊन एक उतरण आहे आणि ते उतरण एवढी खतरनाक आहे ना, पूर्ण पूर्ण रस्ता उकरला आहे. तर त्या उतरणीमध्ये ब्रेक मारायचा की गाडी इकडे तिकडे करायचं हेच कळत नाही. त्यांना विचारलं की तो रस्ता पूर्ण साफ केला आहे की तसाच तसाच आहे? तर ते उद्या तसाच तसाच आहे. खड्या पूर्ण वरतीच आहेत, दगड्या वरती आल्यात. पावसाळ्यापर्यंत झालं तर ठीक, नाहीतर पूर्ण चिखल होऊन जाणार आहे. गावच्या माणसांना अजून त्रास. कुठे बसेस येत आहेत मग त्या पण बंद होऊन जातील. रुंदीकरणाच्या नादामध्ये काम रखडलं तर संपला विषय. मग नाही, रस्ता केलाय वाटतं. हो हो हो, रस्ता केलाय. काकांना वाटतं ऐका येत नव्हतं, त्याच्यामुळे काकांनी गलत इन्फॉर्मेशन दिली. काका हो हो करत होते बस. पण ह्या ब्रेक, ह्याच्यावर खडे किती आहेत छोटे छोट्या, ब्रेक मारला तर गाडी घासली समजायचं. आणि ही माझी मराठी शाळा, जिथे माझं पहिली ते सातवी शिक्षण झालं. पण आता खूप डेव्हलप झालं आहे, आता खूप विचित्र, आता खूप वेगळं बनवून टाकलं आहे. पहिलं खूप एकदम पद्धतशीर होती, जांभा आपल्या काळ्या दगडाची शाळा होती पूर्ण, इकडे वरपर्यंत, वरून खालपर्यंत. आता हे 3 पार्ट केले आहेत वेगवेगळे. हा पहिल्यापासूनच होता, पण ते आता पूर्ण मोडून गेलं पूर्ण. तेव्हा मी शाळेत होतो तेव्हा कमीत कमी 100-150 मुलं असायची आमच्या पूर्ण गावामधले. गावामध्ये आमच्या 7 वाड्या आहेत आणि त्या 7 वाड्यांची सगळी मुलं इथे असायची शिकायला, पहिली ते सातवी. आणि फायनली आपण पोचलोय माझ्या गावी, कुडूक खुर्द बौद्धवाडी हे माझं गाव. ॲक्च्युली त्या काकांना सोडलं, ते माझं पहिलं म्हणजे गावचं पहिली वाडी होती, रामवाडी. आणि हे इकडून जातो घरी. अरे बाबा, जायला रस्ता आहे की नाही? हे फरशी बांधले नवीन, काहीतरी काम केलेलं दिसतंय. अरे घर बंद आहे माझं, आजीचं घर बंद आहे माझ्या. पोचलो आपण घरी, लावूया इथे गाडी. फायनली आपण घरी पोहोचलो भाई. वाजलेत 1 वाजून 40 मिनिटं झाले आणि घरी पोहोचलो आपण. उन्हाच्या कडाक्यातून आलो, खूप दमल्यासारखं झालंय. थोडं काही जेवतो आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.